नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महायुती सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी एक नवीन निर्णय घेतला आहे. आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या सहाव्या हप्त्यासोबत नमो शेतकरी महासभा निधीच्या माध्यमातून एकूण नऊ हजार रुपये मिळणार आहेत. चला तर याची सविस्तर माहिती घेऊया. शेतकऱ्यांना आतापर्यंत पीएम किसान योजनेअंतर्गत अठरा हप्ते मिळाले आहेत. यामध्ये प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये दिले गेले आहेत. आता एकोणीसाव्या हप्त्याची तयारी सुरू असून याच हप्त्याला नमो शेतकरी महासभा निधी देखील जोडले जात आहे. म्हणजेच पीएम किसान योजनेच्या सहा हजार रुपये व्यतिरिक्त शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासभा निधी अंतर्गत तीन हजार रुपये अधिक मिळणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना एकूण नऊ हजार रुपये मिळतील. नमो शेतकरी महासभा निधी हा एक नवीन निधी आहे जो शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक मदत देईल. सरकारच्या या नवीन निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा, जसे की शेतीसाठी खते, बियाणे, पाणी व इतर गरजा पूर्ण करण्यासाठी ही मदत होईल. आता प्रश्न येतो की या योजनेसाठी अर्ज कसा करावा? जर तुम्ही पीएम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. यासाठी तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमचे स्टेटस तपासायचा आहे. वेबसाईटवर बेनिफिट स्टेटस हा पर्याय निवडा. त्यात तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा आधार कार्डाचा वापर करू शकता. कॅप्चा कोड भरण्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, जो तुम्ही वेबसाईटवर भरून तुमचा स्टेटस पाहू शकता. महायुती सरकारने या योजनेसाठी अंमलबजावणीची प्रक्रिया सुरू केली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होईल. सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. या योजनेविषयी अधिक माहिती घेण्यासाठी पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तसेच तुमच्या कागदपत्रांची अचूकता तपासा आणि तुमचं स्टेटस चेक करा. शेतकरी बांधवांनो, सरकारने दिलेल्या या आर्थिक मदतीमुळे तुमच्या शेतीच्या गरजा पूर्ण करणे अधिक सोपे होईल. योजनेचा फायदा घेण्यासाठी वेगवेगळ्या सोयी आपल्याला उपलब्ध आहेत, त्याचा नक्कीच लाभ घ्या. ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. तुमचे प्रश्न असल्यास कृपया कमेंट्समध्ये लिहा. तुम्ही कसा फायदा घेतला हे देखील आम्हाला सांगू शकता. धन्यवाद आणि पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.